राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण आहे आणि आम्ही चालू फिरायला. संध्याकाळचा वातावरणाचा आनंद लुटू मित्रांनो. आता वातावरण एकदम मस्त आहे, झाडांनी पालवी फुटल्या हिरवीगार एकदम. आणि आम्ही परिवारासह, म्हणजे आमच्याबरोबर फक्त रामदास नाही आहे, आदित्य, त्याची आई, मी आणि या निसर्गरम्य वातावरणाचा संध्याकाळचा आम्ही आनंद घेतोय. आणि इकडे चालू आहे आपल्या शेतावर फिरत फिरत मित्रांनो. तर पाहत राहा व्हिडिओ मित्रांनो. आता आहे ना दोस्तांनो, रानमेवा पिकाय सुरुवात झाली. आता रानमेवा म्हणजे रानातली फळा, आंब, करवंदा, जांभळा, पुन्हा आळवा. आणि या समोर जे झाड दिसतंय पहा, शिंदीचं झाड आहे. आता त्याला पण अशी बारीक बारीक शिंदोळा येतात, ती असं फळ आहे बारीक बारीक, त्याला शिंदाळा म्हणतात. तर ते सुद्धा पिकायला सुरुवात आहेत. तर आता त्या पिकून कशी होतात ना मित्रांनो, ते मी आपल्याला दाखवतो. मागच्या एक वेळेस एका व्हिडिओमध्ये दाखवली होती, पण त्या टायमाला कच्ची होती. ह्या पहा आता पिकून खाली पडल्यात. मग रानच्या पाखरांची भरपूर मजा आहे आता. ह्या असा रानमेवा पिकतो का नाही, ह्या पहा खाली पडल्यात एकदम अशी पिकून मस्त. तर मित्रांनो, आम्ही लहानपणी ना ह्या मकर खायचो, बारीक असताना मकर खायला जायचो कुठे, तर अजूनही म्हणजे खातोय, पण ही एक लहानपणची आठवण येते का रानामध्ये आंबं करवंदा खायला जायचो. तर चला असो, आता इकडं खाली जायचे आपल्याला. आदित्य आणि त्याची आई गेले या असा धसाना वाटे पाय, धस म्हणजे मित्रांनो घाट छोटासा नाही का, तर त्या घाटाना असा खाली उतरतात. इकडे जायचे आपल्याला फिरत पहा, एकदम असा खोलघाट भाग आहे. आदित्य त्याची आई चाले पुढं, मी चालू पाठीमागून. आणि एकदम असा पहा असा निपळता राहणे खाली जुरे हा. मग हा जुरा मी अनेक वेळेस आपल्याला दाखवला होता. आता हे पहा दोस्तांनो, एक गंमत दाखवतो मी आपल्याला. इडं गुलतुऱ्याचं झाड आहे, म्हणजे त्याला आमच्या गावावर बघा टणटणी म्हणतात. पहा इडं असा होल आहे, एकदम चौकून असा मस्त झुरपूड झाला आहे. चला मी तिच्या शिरून दाखवतो. असा होल आहे पहा, एकदम निवार आहे आतमध्ये. हे पहा, हे पहा आतमध्ये गेलो मी मित्रांनो. तर रात्रीची रानचा कोणताही पशु बसला ना, थंडी नाही वाजत, पावसाच्या वेळेस ना जास्त पाणी नाही लागत तिथे. हे पहा, आणि ह्या रस्त्याने गेलो ना, आता तिकडे रस्ते एक, त्या रस्त्याने येऊ आपण. हे पहा पुढच्या साईडला समोरून रस्ते एकदम असा झुरपड आहे. पहा चला आता ह्या रस्त्यानं आपण आलोय बाहेर. आणि याला जर पालवी फुटली ना तर लय दाट होईल मित्रांनो, एकदम असा झुरपड होईल खतरनाक.
आणि हे पहा, हे पूर्वजांचं बांध लय मोठमोठं मित्रांनो. चला आता अजून पुढं जाऊ आपण. आणि दोस्तो नाही पहा, ह्या कडुलिंबाचं झाड आहे. आता ह्या दाखवण्याचा उद्देश असा का मागं आमच्या एका सरांनी कमेंट केली होती का पित्तावर औषध सांगा. तर मित्रांनो हे पहा, आता आमच्या गावाकडल्या मित्रांनी काही सांगायची गरज नाही. कडुलिंबाचं झाड काही ठिकाणी नसेल राहत मित्रांनो. त्या पहा, याचा आपण कवळा कवळा असा शेंडा खुडून घेऊ. तर हा असा कवळा कवळा शेंडा खुडून घ्यायचा आणि सकाळची मस्त कबर रस करून याचा पियाचा. चिया नाही पिला तरी चालेल, 2-3 दिवस पिला ना लगेच पित जाईल. तर ते सरांनी मी सांगतो. तर चला आता पुढं चालू आहे आपण. तर मग आता या समोरून झाडाली भरपूर पालवी फुटत चाले. आणि आता एकदा म्हणजे पाऊस झाला होता थोडासा वळवाचा, पण आता खालतून पाऊस लागला ना तर मग तो लय खतरनाक राहतोय. त्या टायमाला लय खतरनाक वातावरण होता मित्रांनो इडानी, आणि भरपूर पाणीच पाणी राहत आहे. ते वातावरण दाखील मी आपल्याला. चला आता ह्या आपल्या बाजरीच्या वावरात आलो आहे आपण ना. तर मग मला वाटतं थोडीशी बाजरी न्यावं उपटून सकाळच्याला शेळेली होईल. आता हे आपण संध्याकाळच्या वेळेस आलो ना. चला आता उपटायला सुरुवात करू थोडीशी बाजरी. त्याला ना मित्रांनो मोकर अशी मातीचं गोळाच्या गोळ होतात, मग अशी थोडी जमीन आपटून झटकून घ्यायला लागते. आता ही शेळीच पेरली होती, आता मागच्या टायमाला दाखवली तुम्ही. या पुढच्या साईडनं भरपूर आहे, कशी आपल्याला 7-8 दिवस पुरल. आणि आता कसं आहे, शेळी पाला फाटाय फुटलाय राहणार, म्हणजे मस्त झाडा फुटल्यात ना. चला आता थोडी बाजरी उपटून घेऊ आता. मग आदित्यला ठेवला इडं, मग आम्ही उपटूतोय बाजरी. रामदाची आई मला मदत करते ती पहा. आता एकमेकाला मदत करायच लागते मित्रांनो, हा परपंच आहे. चला आता आम्ही दोघं पण बाजरी उपटतोय. मग एवढी उपटून वजा बांधून ठेवू. तर आता आपला वजा तयार आहे पहा, छोटासा एक कवरभर मग बांधून ठेवला आहे. तर मग रामदाची आई म्हणा बाजऱ्यांका जायची आपल्याला. म्हणजे मी आलो होतो त्या मागच्या वेळेला दाखवलं होते आपल्याला, पण तिला यायचं होता, ती येत नाही खाली विशेषतः ना. मग थोडासा इकडं खाली फिरत जाऊ, ह्या रस्त्यानं जायला लागणार आहे आपल्याला. चला आता आदित्याला घेतला मी, पण आदित्य बळ करतोय पा मागं, कारण मागं त्याची आई आहे ना. ह्या रस्त्यानं पुढं जायला लागलं आपल्याला या झाडांमधून. पावसाच्या वेळेस ना मित्रांनो मोकार दाट झाडं राहतात आणि मच्छरही मोकार राहतात याडानी. चला आता आदित्याला देऊ, त्याची ऐकतो बळ करतोय ना.
मग हा रस्ते उन्हाळा पावसाळा हाच रस्ता राहतोय. आता ह्या ज्या मोकळा माळ दिसतं ना याडाने मोकार गवत राहत आहे पावसाच्या वेळेस. आता थोडं थोडं वातावरण होतच येईल. आणि आपला शेतच मित्रांनो एकदम असा दरी खुरीत आहे खाली, इकडं काही ट्रॅक्टर बिक्टर काहीच येत नाही. हे पाय असं इकडलं वातावरण भरपूरच झाडा अशी एकदम हिरवीगार पालवी फुटत चालली झाडाची. आणि संध्याकाळच्या वेळेस आलो आपण इकडं खाली फिरत फिरत. आता या बाजरी का आलो होतो ना इकडं मागच्या वेळेस दाखवलं होतं मित्रांनो. <coughs> आता कसं आहे, आता आपल्याला तर उशीर झाला ह्याचं आपल्या सगळ्या मित्रांनी मी सांगितलं होता. आणि मित्रांनो उशीर व्हायचा कारणच असं का पाणी लेट भेटला होता ना. मग आमचं काय मित्र म्हणायचं एवढा उशीर कसा केला, पण त्या करायची कारण अशी मित्रांनो, पाऊस म्हणजे पाऊस सॉरी मित्रांनो पाणी ना लिफ्टचा थोडा उशिरा चालू झाला होता काही तांत्रिक बिघाडामुळं. पण पुढच्या वर्षी जर चालू झालं ना लवकरच बाजरी द्यायच्या टाकून. आता हे बाजरी आपल्या हातात येईल का नाही सांगता येणार नाही, जाऊ नशिबाचा खेळ आहे आणि निसर्गापुढं काही आपलाही चालत नाही, नाही का. या पा डोके वाढली बाजरी वाढली, मी या बाजरीतून फिरतोय. आता ही सगळी इकून बाहेर पडले निसून. पाऊस थोडा उशिरा थोडा लेट झाला ना तर मग येईल आपल्या हातात, नाही तर जाऊ दे आता जनावराला तरी होईल, मग आता काय करणार. आणि मित्रांनो आपलीच नाही तर भरपूर बाजरी आहेत खाली, ते निसवले. आता तिकडं जाऊ आपण, चला खाली मी दाखवतो खाल्ला जोरा आपली कशा बाजऱ्या तिकडं. या काडक्या कुडक्या बाजूला वाटत पडत आहेत ना, त्या बाजूला ठेवू, पडायची शक्यता राहते. आता आपण खाली चालू. ह्या जुर आहे ना मित्रांनो एकदम सरसगट खाली गेला असा खाली प्रवार नदी आहे ना खाली, तिचो निळवंड धरून बांधलेले ते थोडा लांब आहे आपल्यापासून. तेच पाणी येतं मित्रांनो आपल्याला लिफ्टला. आता खालच्या साईडनं काही बाजरी एवढी म्हणजे वाढली नाही म्हणावं अशी. हां आणि हे पहा मित्रांनो इकडं बाजऱ्यात खाली मी दाखवतो. हे बा हे खालच्या एकदम अशा जुऱ्या जुऱ्या सरळ खाली अख्ख्या बाजऱ्या ती पूर्ण संपूर्ण बाजऱ्या ती भुईमुगे करतात लोक. पण आता यावर्षी म्हणजे या पाऊस म्हणजे पाणी लेट भेटला ना मित्रांनो, त्याच्यामुळं मग हे पहा. आणि इथून वरच आपल्या मित्रांनो ह्या बांधापासून आपण इकडे चढलो ना, इथून वर आपल्या इथून खाली दुसऱ्याची आधी. चला सहज फेरफटका मारा आलतो एक निसर्गरम्य वातावरणात फिरायसाठी.
आणि या वरच्या वावरात थोडी पाताळ बाजरी ती निसावली उशाणावरून. हे पाया असा एकदम अशी दरीच्या दरी आणि ही वर गावाकडे गेली मित्रांनो. आणि मी खालच्या साईडला दाखवलं ना, ती नदीकडे गेली खाली. दोन्ही साईडनं झाडा. पावसाच्या वेळेस मच्छरांचं आहे ना मित्रांनो, मच्छर भरपूर राहते तिकडं. संध्याकाळच्या वेळेस आलं ना मोकार मच्छर चावत होती, कारण ओशाडा राहतोय. ह्या झाडांचा पाला पाचोळा भरपूर ना आणि निवारे. चला आता रामदास आपला रामदासच्या आहे ना आदित्य गेला पुढे निघून त्या. आता आपणही जाऊ, टाईम होत आला मित्रांनो. आणि मग आता एक थोडा घेऊ डोके उचलून, आपण बांधून ठेवला होता ना वजा टायल घेऊ डोक्याला, थोडा रुताचा चरट राहत आहे ना त्याला. चला आता घेऊ वजा उचलून. आता रामदाच्या काय आदित्य ना, मग मी घेतो वजन, ती गेल त्याला. चला आता जाऊ वज वज घराक. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र मित्रांनो, जय आदिवासी.